जगन्नाथ हेडगे यांना केवळ तीन एकर जमीन आहे. या शेती करण्याबरोबरच ते अतिशय मनमिळाऊ आणि वारकरी संप्रदायाचा झेंडा हाती घेऊन सर्वत्र कीर्तन प्रवचन करत होते. त्यामुळे त्यांना महाराजही बोललं जायचं. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. जगन्नाथ हेंडगे यांचा केवळ फीससाठी अशा पद्धतीनं जीव घेण्यात आलाय. यातील दोषी संस्था चालकांना सरकारनं सोडू नये, कठोर कारवाई करावी अशी मागणीही गावकऱ्यांनी केली आहे. नक्की काय घडलं बघा. राज्यात आजही अनेक शैक्षणिक संस्था चालकांकडून पालकांचा छळ सुरू असल्याचे प्रकार घडत आहेत. विद्यार्थ्यांची टी सी मागितली तर उर्वरित फी भरेपर्यंत टी सी दिली जात नाही. त्यात मग दादागिरी केली जाते, मारहाण होते. असाच प्रकार परभणीत घडलाय. एक वारकरी संप्रदायाचा पालक आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी शाळेत गेले. यावेळी उर्वरित फीससाठी चक्क संस्था चालकानं पालकाला एवढी मारहाण केली की त्यात या पालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. फीसाठी संस्था चालकांची मुजोरी थेट पालकाच्या जीवावर उठली आहे. संस्था चालकानं केलेल्या मारहाणीत पालकाचा जीव गेलाय. या प्रकरणी संस्था चालकावर परभणीच्या पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण. नेमका कसा घडला प्रकार? परभणीच्या उखळात गावातील पल्लवी जगन्नाथ हेंडगे या विद्यार्थिनीचा प्रवेश अवघ्या काही दिवसांपूर्वी पूर्णा तालुक्यातील हट्टा इथं असलेल्या हायटेक निवासी शाळेत तिचे वडील जगन्नाथ हेंडगे यांनी तिसरीत केला होता. मात्र तिथं काही दिवस राहिल्यानंतर मला इथं नको म्हणत गावातील शाळेतच टाका असा तगादा तीन वर्षीय मुलीनं पालकांकडे लावला होता. त्यावरून तिचे वडील जगन्नाथ हेंडगे हे आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी हायटेक शाळेत गेले असता तिथंच त्यांचा घात झाला. संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण यांना हेंडगे यांनी प्रवेश घेताना दिलेले पैसे मागितले. यावेळी चव्हाण यांनीही हेंडगे यांना तुम्हीच उर्वरित फी द्या अशी मागणी केली. यातूनच वाद झाला आणि संस्थाचालक असलेल्या प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीनं जगन्नाथ हेंडगे यांना बेदम मारहाण केली. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मुजोर संस्था चालकावर कडक कारवाई करण्यात यावी. दरम्यान घटना घडताच काल रात्री जगन्नाथ हेंडगे यांना तात्काळ परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथं त्यांचं शवविच्छेदन करून त्यांच्यावर उकळत गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान विनाकारण बेदम मारहाण करून जीव घेणाऱ्या मुजोर संस्था चालकावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आणि अशी संस्थाही बंद करण्यात यावी अशी मागणी जगन्नाथ हेंडगे यांच्या कुटुंबियांनी केली आहे.